The Daily Update News.
नेर यवतमाळ रोडची दुर्दशा. दररोज हजारो वाहने या मार्गावरनं प्रवास करत असतात. मात्र रस्त्यावर सर्वत्र मोठमोठे खड्डे पडल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. अनेक वेळा दुचाकी स्वार व छोटे वाहनधारक यांना गंभीर इजा होण्याच्या घटना घडल्या आहेत. तर कित्येकदा तक्रार करून देखील रोडची दुर्दशा आहे. भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस चंद्रशेखर कुंजेकार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागात तक्रार केली आहे. नेर यवतमाळ रोडवर मोठमोठे खड्डे पडलेले आहे. याकडे प्रशासकीय आणि लक्ष देण्याची गरज आहे. प्रतिनिधी निलेश वंजारी.
मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस. नेर ते यवतमाळ रोडवर जे मोठे मोठे खड्डे पडले आहे, त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम सहाय्यक कार्यकारी अभियंता नेर यांना निवेदनाद्वारे कळवलेले आहे. तरी त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतेही ठोस पाऊले उचलली नाही. या मोठ्या मोठ्या खड्ड्यामध्ये जाता येताना प्रवाशाला नाहरकत त्रास सहन करावा लागतो. माझी एक सार्वजनिक बांधकाम नेर विभागाला एवढीच विनंती आहे की त्वरित लवकरात लवकर गड्डे बुजवण्यात यावे. या 2 ते 3 दिवसामध्ये जर गड्डे बुजवले नाही तर आम्ही आमच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.